दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील प्रति पंढरपूर अशी ओळख असलेल्या परभणीच्या दैठणा गावामध्ये परतवारी निमित्त पंचक्रोशातील सत्तर ते ऐंशी दिंड्या आज दैठणामध्ये येत असतात. रामकृष्ण हरीच्या गजरात आज संपूर्ण परिसर दुमदुमला होता. तर अनेक राजकीय मंडळींनी संत ठाकूरबुवा यांच्या समाधीचे दर्शन घेतले आहे. तर भावी भक्तांनी दर्शन घेण्यासाठी जवळपास एक किलोमीटरपर्यंत लांबच लांब रांग लागली होती.
परभणी जिल्ह्यातील प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेले श्री क्षेत्र दैठणा येथे आज सकाळपासूनच दर्शनासाठी व अभिषेकासाठी भाविकांची मोठी गर्दी पाहायला दिसत आहे. सकाळी पाच वाजल्यापासून आपण पाहू शकता पाठीमागे रांगाच्या रांगा, ही रांग जवळपास एक किलोमीटर दूर आहे आणि दर्शनासाठी भाविक भक्त सकाळपासून रांगेमध्ये थांबून शिस्तीमध्ये दर्शन घेताना दिसत आहेत. मी प्रतिनिधी Munja Lad, D L P news, Daithna.
वारकरी संत बुवासाहेब महाराज ठाकूर बुवा परतवारी श्री क्षेत्र दैठणा प्रति पंढरपूर. इथे परतवारीचं महात्म्य म्हणजे असं आहे की महाराज प्रत्येक महिन्याचे वारकरी होते ना, आषाढीवरून एक महिना ज्ञा ज्ञानोबारायांच्या सोहळ्यामध्ये चालत आल्यानंतर प्रत्येकालाच पंढरपूरची वारी घ त्या काळामध्ये तीनशे वर्षापूर्वी घडणं शक्य नव्हती. महाराज परतीला ज्यावेळेस दैठणा या गावावर आल्यानंतर आजूबाजूचे मराठवाड्यातले जे काही लोक आहेत परिसरातले, तर ते भाविक भक्त महाराजांच्या दर्शनाकरता यायचे. अशी ही तीनशे वर्षापासूनची परंपरा आहे. आणि गेले पंचवीस तीस वर्षापासून जी पहिली दिंडी चालू केली ती गुरुवर्य ज्ञानेश्वर महाराज ठाकूर बुवा दैठणकर यांनी दुसलगाव हे गाव आहे, इथून पहिली दिंडी दैठणा या क्षेत्री सुरू झाली आहे. त्यानंतर मग भोजलिंग काका संस्थान कोंडूळ असन, नाईक बाबा संस्थान गोंडगाव असन, या प्रत्येक गावावरून दिंड्या चालू झाल्या. या दिंड्या पंचवीस तीस वर्षापासून आपल्या या श्री क्षेत्र दैठणा नगरीमध्ये परतवारीसाठी येतात आणि प्रत्येकजण आपापल्या परीनं इथं बुवासाहेब महाराजांच्या व गुरु घराण्याच्या दर्शनाकरता मोठ्या संख्येने गर्दी करतात. आता जवळपास संख्या सांगता येणार नाही, गणित करता येणार नाही एवढी संख्या यायली. तर अशी या परतवारीचं महात्म्य आहे. आणि या मराठवाड्याचं गुरु घराणं आहे आणि जे काही पंढरपूरमध्ये फड परंपरा आहे ते तीनशे वर्षाची परंपरा आहे. तर त्या मुख्य जे फडातलं आहे तर हे ठाकूरबुवा परंपरा ही एक ज्ञानोबाराय तुकोबारायपासून अनादिकालापासून नामदेवरायापासून सुरुवात झालेली अशी ही महान परंपरा, दिव्य परंपरा आहे. जवळपास या परंपरेमध्ये आता नववी पिढी अविरतपणे पुढे सेवा चालू आहे या परंपरेची ठाकूरबुवांची. रामकृष्ण.
याचाच आढावा घेतलाय आमच्या दैठणा प्रतिनिधी मुंजा लाड यांनी.